इतिहासे प्रदीपेन मोहावरण घातिना लोकगर्भगृह कृत्सन यथावत सप्रम प्रकाशितम देवदेश धर्म. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपण सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. खालिद का शिवाजी या चित्रपटाला आता स्थगिती मिळाली आहे, परंतु कान्स चित्रपट महोत्सवामध्ये मात्र त्याचं प्रदर्शन करण्यात आलं. या चित्रपटातलं कथानक, त्यात दाखवलेलं ऐतिहासिक सत्य याच्याबद्दल आपण पुढे सविस्तर चर्चा करूच, पण आज मला जरा वेगळाच विषय मांडायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये हाताच्या बोटावर मोजण्याइतके काही मुसलमान होते. त्यांची भरती करण्यामागची तात्कालिक कारणं ही पूर्णतः राजकीय होती. त्यामुळे महाराजांचा लढा धार्मिक नसून राजकीय होता. हा फेक नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी महाराजांच्या सैन्यात 35% म्हणजे काठावर पास होण्याइतके मुसलमान होते, हे धडधडीत खोटं आहे. मोहम्मदी अरेबिक कल्ट फॉलो करणारे माझे भारतीय बांधव हे काय अरबी नाही आहेत, त्यांचं मूळ भारतीयच आहे. त्यामुळे त्यांच्यामध्ये भारतीय नीतिमूल्य, संस्कार, संस्कृती नक्कीच असणार. म्हणूनच मोहम्मदी अरेबिक कल्ट फॉलो करणाऱ्या माझ्या भारतीय बांधवांना मला विचारायचं आहे की तुमचे बेस्ट रोल मॉडेल कोण आहेत? छत्रपती शिवाजी महाराज की अरबी प्रेषित मोहम्मद पैगंबर? दोघांची शिकवणूक, विचार हे परस्पर विरोधी आहेत. नुसतं परस्पर विरोधी नाही, तर दोघांमध्ये दक्षिण ध्रुव उत्तर ध्रुव एवढा अंतर आहे. उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्या सैन्याला आदेश होता, युद्धामध्ये कुठल्याही प्रार्थना स्थळाला, मग ते मंदिर असो किंवा मस्जिद, यांना धक्का पोचवायचा नाही. कुराणाची एखादी प्रत जर हाती लागली तर तिच्याविषयी पूज्यभाव दाखवून ती एखाद्या मुसलमानाकडे सुपूर्त करावी. अगदी याच्या उलट मोहम्मद पैगंबर यांची शिकवण आहे. ते असं म्हणतात की त्यांना सर्व मूर्त्या फोडण्यासाठी अल्लाने पाठवले होते. सहीस मुस्लिम हदीस 832 ही मक्कन हदीस आहे. मक्केवर सुरुवातीला ताबा मिळताच काबामधल्या 360 मूर्त्या काठीने तोडायला सुरुवात झाली. सहीस अल बुखारी हदीस क्रमांक 2478. महाराजांचा दुसरा असा नियम होता की लहान मुलांना आणि स्त्रियांना युद्धावर न्यायचं नाही, त्यांना युद्धामध्ये त्यांच्यावर हात टाकायचा नाही किंवा त्यांना बंदी बनवायचं नाही. जर कोणी शत्रू स्त्रियांवर हात टाकला तर त्याला जबर शिक्षा केली जाईल. इस्लामच्या सुरुवातीला पैगंबरांच्या आदेशानुसार मुसलमानांनी काफिरांवर रात्री हल्ला केला. या छापेमारीमध्ये जेव्हा काही स्त्रिया आणि लहान मुलं मारली गेली तेव्हा मुसलमानांनी याविषयी मोहम्मद पैगंबरांकडे विचारणा केली. तेव्हा त्यांच्याविषयी कोणतीही सहानुभूती किंवा माणुसकी न दाखवता पैगंबरांनी असं उत्तर दिलं की ते त्यांच्यापैकीच एक होते. सहीह मुस्लिम हदीस क्रमांक 1745. याच्या अलीकडे अशी एक नोंद आहे, हदीस क्रमांक 1456 मध्ये, जेव्हा एका युद्धामध्ये समोरचा काफिला हरला तेव्हा तिथल्या स्त्रियांना आणि पुरुषांना बंदी बनवण्यात आलं. मुसलमानांना काफिरांचे पती जिवंत असताना त्यांच्या स्त्रियांसोबत सेक्स करायची इच्छा होत नव्हती. तेव्हा पैगंबरांनी सुरा अन-निसा 24 इथं सांगितली, ज्यानुसार मुसलमानांनी काफीर स्त्रियांशी संबंध ठेवणे किंवा त्यांच्यावर बलात्कार करणे हा अपराध ठरत नाही. मोमीनची जी लक्षणं आहेत, म्हणजे मोमीन म्हणजे एका चांगल्या मुसलमानाचं लक्षण आहे की बंदिवान किंवा काफीर स्त्रियांसोबत सेक्स करणे किंवा त्यांच्यावर रेप करणे. सुरा मोमीन आयत 5-6. इस्लामच्या मते सदाचार आणि चांगुलपणा हा लैंगिक अवयव आणि त्याच्या वापराशी निगडीत आहे. आता तुम्ही म्हणाल हे सगळं त्या काळापुरतं मर्यादित होतं, तर ते तसं नाही आहे. मोमीनची जी लक्षणं आहेत ती कयामतच्या दिवसापर्यंत सांगितलेली आहेत आणि मोहम्मद पैगंबर हे कयामतच्या दिवसापर्यंत बेस्ट रोल मॉडेल ठरलेले आहेत. सुरा अल अहजाब आयत 21. कुराणातल्या आयती मान्य करणे आणि मोहम्मद पैगंबर यांच्यासारखं वर्तन ठेवणे हे मोहम्मदी कल्ट फॉलो करणाऱ्या माझ्या भारतीय बांधवांना आवश्यक आहे, कारण अल्लाह हाच एकमेव देव आहे आणि मोहम्मद पैगंबर हे अल्लाचे शेवटचे प्रेषित आहेत. यावर विश्वास ठेवणं हा मुसलमान होण्याचा पहिला नियम आहे. स्वतः मोहम्मद पैगंबरांनी सेक्स स्लेव बाळगलेल्या होत्या. पैगंबराचा जो एकमेव मुलगा होता इब्राहिम, तो सुद्धा मारिया अल किप्तिया या भोगदासी म्हणजे सेक्स स्लेवपासून झालेला होता. मोहम्मद यांची पत्नी सुफिया बिंत हुयाय हिला सुद्धा एका युद्धामध्ये भोगदासी बनवलेलं होतं, जिला पैगंबरांनी धिया अल कल्बी याला गुलाम म्हणून दिलेलं होतं. नंतर काही सहाबीमुळे त्यांनी धिया अल कल्बीकडनं तिला म्हणजे सुफियाला परत मिळवलं आणि त्या बदल्यात त्याला काही भोगदासी दिल्या होत्या आणि सुफियाला परत मिळाल्यावर त्याच रात्री तिच्याबरोबर सेक्स केला. बाहेर ज्या संरक्षणासाठी मुसलमान होते ते आपापसात कुजबूज करू लागले, उद्या सकाळी जर मोहम्मद पैगंबर तिला पडदा करून घेऊन आले तर ती त्यांची पत्नी नसेल, तर ती त्यांची गुलाम असेल. मी हे म्हणत नाही की मोहम्मदी अरेबिक कल्ट फॉलो करणाऱ्या माझ्या भारतीय बांधवांची अशी विचारधारा आहे, कारण बहुतांशी मुस्लिमांनी कुराण, हदीस, शरिया, पैगंबर यांचं चरित्र वाचलेलं नसतं. मुल्ला मौलवी आणि इस्माइली वक्ते सांगतात तेवढाच इतिहास त्यांना माहीत असतो आणि ते सध्या त्यांना मक्का इतिहास सांगत आहेत. मदिनी इतिहास सांगण्यासाठी भारतात पुरेशी लोकसंख्या नाही आहे. सामान्य मुसलमान सुद्धा कुराण, हदीस, पैगंबरांचं चरित्र किंवा शर्यत वाचून मुल्ला मौलवी सांगतात त्यांच्या विपरीत वर्तन करणार नाही. एकतर तो या सगळ्याचा 100% स्वीकार करेल किंवा 100% ते नाकारेल. आता परत तोच प्रश्न येतो की तुमचे बेस्ट रोल मॉडेल कोण आहेत, मोहम्मद पैगंबर की छत्रपती शिवाजी महाराज?
जर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना आपले रोल मॉडेल किंवा आदर्श मानत असाल तर साहजिकच तुम्ही अल्लाह आणि पैगंबर यांचा विरोध करताय. इस्लाम आणि अल्लाह यांना फॉलो करत असाल तर साहजिकच तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिकवणीला विरोध करताय. शेख सुभान अली सारखे लोक म्हणतात महाराष्ट्रातले मुसलमान हे शिवरायांचा आदर करतात. याला अल-तकिया म्हणतात. अल-तकिया म्हणजे काय ते आपण गुगलवर सर्च करू शकतात. जे लोक शिवरायांचा आदर करतात एकतर ते लोक कुराण, हदीस, पैगंबर, शरीयत यांच्याविषयी पूर्णतः अनभिज्ञ असतात किंवा ढोंग तरी करत असतात. एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर असं दाखवायचं आणि दुसरीकडे मात्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाला विरोध करण्यासाठी 2,73,000 लोकांचं लेखी निवेदन द्यायचं. नागपूरमध्ये हिंसाचार घडला का तर औरंगजेबाचं थडगं उद्ध्वस्त केलं जाईल या भीतीनं. एकाच वेळी छत्रपती शिवाजी महाराज, afzalkhan, aurangzeb, tipusultan यांना एकत्र कसं काय घेऊन जाता येईल? तुम्हाला लक्षात येईल की हिंदूंची दिशाभूल करण्याचे हे किती भयंकर षडयंत्र चालू आहे. आता इथंच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.